माताजींचा प्रश्न आहे की मूर्तिपूजा ही अंधश्रद्धा आहे का, आणि असलं तर काय
मूर्तिपूजा करणे ही अंधश्रद्धा आहे का?
अंधश्रद्धा आहे का? माताजी, जर पाहिलं गेलं तर मूर्ती अंधश्रद्धा नाही, ती काय करते, तुमच्या अंधश्रद्धेला वाढवत नाही तर श्रद्धा वाढवते. जसं कागद असतो, आता हा कागद आणि तुमच्याकडे शंभर रुपये आणि पाचशे रुपयाचा एक नोट असतो, दोन्ही कागद सा सारखेच आहेत, पण ह्या कागदावर तुम्ही वडापाव खाऊ शकता, त्या कागदावर वडापाव नाही करू शकत. का बरं? त्या कागदावर आणि ह्या कागदामधला फरक काय? तर भारत सरकारनं त्याला काय केलेलं आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेनं काय केलं, स्टॅम्प मारलेला आहे आणि गव्हर्नरची काय केले, मैं वचन देता हूँ पाच सौ रुपये अदा होणे का. म्हणजे कागद साध साधारण कागद आहे, पण त्याच्यावर जे काही लिहिलं गेलं त्यानुसार त्याची काय झाली, व्हॅल्यू वाढली आणि मग ते प्रत्येकाच्या नोटामध्ये जाऊन तुम्हाला पाहिजे ती वस्तू देत आहे. त्याच प्रकारे एक साधारण मूर्ती आणि एक भगवत मूर्तीमधला फरक आहे. साधारण मूर्ती म्हणजे काय, ती समाजाला आदर्श देण्यासाठी आहे, पण तुमच्या भावनेचा आदान प्रदान करणे, जसं नोट दिले की तुम्हाला सगळ्या वस्तू भेटतात, हा तसंच मूर्ती ही तुमच्याशी भावनाचा आदान प्रदान. तुम्ही किती मानसिक ताणतणावामध्ये असू द्या, तुम्ही चिंता करू शकता, पण तुम्ही मंदिरात जेव्हा जातात आणि प्रार्थना करतात तर तुमच्या जीवनामध्ये तीन चार गोष्टी होतात. एक म्हणजे मन शांती भेटते, होती का नाही? दुसरं, तुम्हाला भावना व्यक्त करता येतात जे दुसऱ्याकडे करता येत नाही. तिसरं, प्रार्थना करता येतात. तुम्ही निर्जीव वस्तू ठिकाणी प्रार्थना करू शकतात का? नाही करू शकत. तुम्ही प्रार्थना करून भगवंताकडून वांछित ते फळ प्राप्त करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जी चेतना आहे अंधश्रद्धेची, ती चेतना श्रद्धा निर्माण करण्यासाठी व्यक्तिगत आपल्याला वाटतं की नाही, ही जागा अशी आहे की इथं काहीतरी मला पॉझिटिव्ह एनर्जी भेटतीये. तर शास्त्रामध्ये जसं तार, जसं तुमचे प्रभूजी एम एस सी बीमध्ये साधारण मनुष्याला तांब्याच्या ताराची किंमत एवढी नसणार आहे, पण तीच तार जेव्हा तुमच्या प्रभूजीला भेटू द्या त्याची किंमत हजारो पटीने असते. तसंच जो भौतिकवादी अंधश्रद्धा व्यक्ती तो मूर्ती समजेल, पण जो भगवत भक्त तो विचार करतो की मूर्ती गुरु साधू शास्त्राने काय केले, प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि याच्याबद्दल माझा जो आदान प्रदान आहे ते भाव आपल्याला भेटते. म्हणून भारतामध्ये जर पाहायला गेलं तर अंधश्रद्धावाले भरपूर आहेत, पण मूर्तीचे जरी किती त्याने पिक्चर काढले, पीके काढू द्या, आणखी नाना पिक्चर काढू द्या, पुस्तकं लिहू द्या, पण भारतीय लोकांच्या श्रद्धेमध्ये थोडंसं जर डळमळ नाही करू शकत. म्हणून ह्या मूर्ती अंधश्रद्धा नसून श्रद्धा आहे. आणि आपल्याला व्यक्तिगत तुम्ही जर त्याला दगड समजला ते तुमच्यासाठी दगडच राहील, पण तुम्ही त्याला जर तुमच्याशी एक व्यक्ती म्हणून व्यवहार करता तर तुमच्याशी ते व्यवहार होऊ शकतो. आणि याचं उदाहरण पाहायचं असेल, तुम्ही रस्त्याने एखाद्या पुतळ्याकडे जाऊन काहीतरी शिवी घाला, त्याचा दुष्परिणाम तुम्हाला एक साधारण मूर्तीने एवढा निगेटिव्ह इफेक्ट होतो. पण विचार करा, जी मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली असेल तर त्याच्याशी तुम्ही जर चांगलं प्रेमानं आदान प्रदान केला तर तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह का होणार नाही हे तुम्ही समजू शकता. ठीक आहे, हरे कृष्ण.
प्रभूजी, मंदिरात.